नमस्कार, मी काजल, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत तुळशीबाग येथील विवा लेडीज शॉप येथे. तर तिथे आपण आज रेडीमेड ब्लाऊज बघणार आहोत, ज्याची स्टार्टिंग रेंज आहे शंभर पासून हाय प्राइस आहे एक हजार पर्यंत. तर ते पूर्णपणे शॉप आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. हे शॉप आहे दास मारुती मंदिरासमोर तुळशीबाग. तर चला आपण सुरू करूयात. तर या शॉपचे ओनर रुपेश सर आहेत आपल्यासोबत. तर या शॉप बद्दल सर्व इन्फॉर्मेशन ते आपल्याला सांगतील. ब्लाऊज कोणत्या पॅटर्नचे आहेत, व्हरायटी काय आहे, त्यांची प्राइस काय आहे, ते सगळे आपल्याला सर सांगतील. तर सर, तुमचे हे शॉप किती वर्षापासून चालू आहे?
माझा हा शॉप म्हणजे झालंय आठ एक वर्ष झाले झाला.
आठ वर्ष झाले. ओके. आणि होलसेल होलसेल दोन्ही करता.
होलसेल रिटेल दोन्ही करतो आपण. दोन्ही.
होलसेलला म्हणजे तुमचे कस्टमर वगैरे कुठून येतात घ्यायला?
ते तळेगाववरनं येतात, काही शिरूरवरनं येतात, काही आपलं पिंपरीचे येतात,
ओके ओके म्हणजे कोणाला
देवगावचे पण येतात.
ओके, म्हणजे कोणाला घरातून वगैरे बिझनेस करायचा असेल तर त्यांनाही तुम्ही प्रोव्हाइड करू शकता.
हो हो त्यांना बी आपण हे करतो.
ओके, ठीक आहे. तर आपण एक एक करून सगळे ब्लाऊज बघूयात आणि त्याची प्राइस रेंज काय आहे तेही जाणून घेऊयात. चला तर मग सुरू करूयात.
हे प्लेन ब्लाऊज आहे. हे हे आपली विक्री दोनशे रुपये विक्री आहे.
ओके, दोनशे रुपये विक्री.
दोनशे रुपये. बाकी प्रिंटेड वगैरे घेतले तर ते अडीचशे, तीनशे, साडेतीनशे घ्याल तसे.
ओके, हा, ओके, म्हणजे लो रेंज पासून हाय रेंज पर्यंत सगळे ब्लाऊज आहेत.
हाय रेंज पर्यंत सगळे आहेत, सगळे आहेत.
ओके
दोनशे पासून ते आठशे नऊशे पर्यंत आहे आपल्याकडे.
ओके, दोनशे पासून आठशे नऊशे पर्यंत.
आठशे नऊशे
ओके
पर्यंत. दीडशे पासून दोनशे पर्यंत आपण विक्री करतो.
ओके
हे जे हे कापड आहे साऊथ कॉटन फॅब्रिक आहे, ह्याला स्लीव्ह आतमध्ये येतात आणि फ्री साईज असते, म्हणजे कोणालाही बसतो ते फ्री साईज, म्हणजे अडतीस चाळीस पर्यंत कुठलाही ब्लाऊज हा सगळ्यांना फ्री साईज असते.
ओके ओके, वेगवेगळ्या साईज मध्ये पण अवेलेबल असतील.
हो हो यात बारा कलर बारा कलर येतात त्याच्यामध्ये, बारा कलर.
बारा. ओके
एक पैठणी टाईप ब्लाऊज येतो, यात बी पाच सहा कलर येतात त्याच्यामध्ये.
ओके
पण त्याच्यामध्ये आतमध्ये साईज फ्री असते आणि प्राइस तेवढी तीनशे, साडेतीनशे, अडीचशे आपले असे.
ओके, काय प्राइस रेंज आहे ह्याची? हा, ओके ओके, स्लीव्ह वगैरे लावायचे असतील तर स्लीव्ह पण आहे त्याला.
त्याचे स्लीव्ह पण हो सगळं स्लीव्ह बिलीव्ह सगळं सगळ्यांना आतमध्ये स्लीव्ह आहेत सगळ्यांना.
ओके ओके, आणि हा काठपदराच्या वगैरे साडीवरती पण जाऊ शकतो.
हो,
ह्याच्यामध्ये कलर वगैरे किती आहेत?
सहा सात कलर आहेत त्यामध्ये.
ऑर्गिनल साडी जरी असली ना त्यावर तरी त्यावर पण जाईल.
हे काठपदर साडीवरती भरलेले ब्लाऊज, त्यामध्ये पण दहा बारा कलर येतात त्याच्यामध्ये.
ओके ओके, कोणता पॅटर्न आहे हा?
एक साऊथ कॉटन मध्ये, हो साऊथ कॉटन मध्ये येतात.
साऊथ कॉटन मध्ये. ओके,
हे काठपदराच्या साडीवरती जातात ते आहे पण आपल्याला तीनशे साडेतीनशे पर्यंत आपण विकतो.
हम्म हम्म तीनशे रुपयापासून सुरू.
हो, म्हणजे आपली रेंजच तेवढी मिनिमम ठेवली की सगळ्यांना आपल्याला परवडलं पाहिजे, त्या हिशोबाने सगळी रेंज त्या हिशोबाने मी ठेवलेली आहे.
आणि होलसेल मध्ये खरेदी? ओके, आणि होलसेल मध्ये जर खरेदी करायचं असेल तर कमी जास्त होत.
त्यामुळे थोडंसं कमी जास्त होतं त्यामध्ये, ते मी होल होलसेलमध्ये रेट कमी येतो त्यावेळेला हा तुम्हाला मी रिटेलची प्राइस सांगितली.
ओके ओके ओके,
दुसरा आहे की तो याच्या हे वेल्वेटचं ब्लाऊज येतं, त्याच्यात हुक पुढं येतात, हे स्लीव्ह लावलेली असते याची.
वेल्वेटचा. ओके. हम्म.
ह्यात बी दहा बारा कलर येतात. हे बी पॅटर्न, हे बी आपण अडीचशे तीनशे हो हो दहा बारा कलर येतात.
ओके. म्हणजे प्रत्येक ब्लाउज पॅटर्न मध्ये दहा बारा कलर अवेलेबल आहेत तुमच्याकडे.
म्हणजे आपल्या हिशोबाने ते जे कलर जातात तेच ठेवतो मी, जास्त म्हणजे नाही ठेवत ते.
हम्म. ओके ओके
आणि हे पण आपल्याला अडीचशे तीनशे पर्यंत आपल्याला विकतात हे त्यामध्ये.
ये आगे और लगे रुपए से
वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आहेत अवेलेबल की सेम डिझाईन आहे सगळ्यांची?
नाही, डिझाईन त्यामध्ये दोनच डिझाईन येते त्यामध्ये,
ये ऊपर लगे ही बता दो, ये इधर और लगे कलर.
ओके.
हाँ, आगे आगे ग्रीन और ये वर्क. हाँ, ये रहा. हाँ, ब्लैक है, ग्रीन है, सगळे कलर.
अच्छा, या दोन डिझाईन आहेत, ही एक आणि पूर्ण भरलेली डिझाईन आहे, याच्यावरती टिकल्यांचं वर्क केलं.
ही दोन डिझाईन येते त्यामध्ये. हो, त्यामध्ये पण हे पूर्ण वर्क मध्ये भरलेले आहे.
ओके
हे फ्रंट हुकचे आहेत सगळे
ओके. ह्याची दोन्हीची प्राइस तीनशे रुपयापासून.
सेम. हा,
ओके.
ते हे हे ऑर्गेन्झा पॅटर्न आहे. आपले जे चमकीचे साड्या येतात ना, त्या जे ऑर्गेन्झा पॅटर्न मध्ये प्लेन डिझाईन, ह्याच्यामध्ये डिझाईन वगैरे सगळे येते.
हा
हे डिझाईनचे सगळे ब्लाऊज आणि डिझाईन्स पण आहेत.
हा, म्हणजे याच्यामध्ये प्लेनही आहेत आणि डिझाईनचे पण ब्लाउज आहेत.
हो, ह्याच्यामध्ये स्लीव्ज वाले पण येतात.
ओके.
ह्याच्यात स्लीव्ज असतात आतमध्ये, दुसरे एक फुगा स्लीव्ज येतो ह्याच्यामध्ये.
हम्म. याला स्लीव्ज पण आहेत आतमध्ये.
हो,
ओके, प्लेन मध्ये स्लीव्ज आहेत का?
प्लेन मध्ये पण स्लीव्ज आहेत ते सगळं सगळं टोटली लॉकिंग.
लॉकिंग वगैरे पण खूप छान केलेलं आहे ह्याचं. हम्म.
आणि याला मार्जिन भरपूर असतं, त्या हिशोबाने अडतीस पर्यंत आरामशीर बसतं, अडतीस चाळीस पर्यंत.
ओके, अडोतीस पर्यंत. ओके, म्हणजे अल्टर वगैरे पण करता येतो आणि कोणाला जर गरज असेल तर तो.
हो, दुसरी ही एक आहे, ते फुगाबाई.
ओके, फुगाभाई मध्ये.
हो, ते बी ऑर्गेनचा पॅटर्न आहे हा.
हम्म हम्म हम्म.
ह्याच्यात पण तुम्हाला सहा सात कलर भेटतील ह्याच्यामध्ये पण.
ओके, काय प्राइस राहील याची?
हा चारशे साडेचारशे पण देतो, हे तीनशे साडेतीनशे पर्यंत येतात असे.
ओके, हा तीनशे आणि हा चारशे.
आणि प्लेन घेतलं तर अडीचशे पर्यंत प्लेन वाले,
ओके, प्लेन वाले अडीचशे का?
कोणता द्यायचा?
हे प्लेन वाले अडीचशे पर्यंत.
ओके, ह्याच्यामध्ये सगळे कलर अवेलेबल आहेत?
हो, सगळे कलर.
कलर.
दुसरे मल्टी कलर,
ह्याला स्टोन द्यावा बसायला.
ओके, म्हणजे हा घागरा वगैरे त्याच्यावरती आपण यूज करू शकतो.
त्याच्यावरती पण प्लेन साड्यांवरती पण जातात हे.
ओके, प्लेन साड्यांवरती आणि घागरा वगैरे असेल काय तर त्याच्यावर.
हो, ह्याच्यामध्ये बी मॅचिंगच्या स्लीव्ह जातात.
अच्छा, स्लीव्ह पण.
याला मार्जिन हे बी कॉटन मध्येच आहे, कॉटन मध्ये.
कोणतं फॅब्रिक आहे हे? कॉटन मध्ये येते. ओके
हे ब्रॉकेट मध्ये येतं, Multi colour,
okay. neck shape चौकोनी आहे का याचा? ओके, गोल व्ही शेप मध्ये आहे.
बॅक हुक,
हा हा. काय प्राइस राहते याच्या सोबत? नॉट पण येत आहेत का?
सगळं सगळ्यांना not बीट वगैरे सगळे येतं, स्लीव्ह पण येते, सगळं येतं त्यामध्ये.
हम्म. काय प्राइस रेंज आहे याची?
हे तीनशे साडेतीनशे पर्यंत.
तीनशे साडेतीनशे.
हो, रेंज सगळ्यात तेच आहे.
ओके.
बाकी कॉटन मध्ये पण येतात माझ्याकडे.
या आतमध्ये हे स्वागत.
ते प्युअर कॉटन मध्ये येतात, फ्रंट हुकचे.
प्युअर कॉटन मध्ये.
हा,
ओके. हे सिंपल साड्यांवरती वगैरे जाऊ शकतात.
हे सिंपल साड्यावरती, साध्या कॉटन वरती सगळे आपले हे सगळे वेगवेगळे डिझाईन येतील.
ओके. हम्म. हा दुसरा डिझाईन, वेगवेगळ्या डिझाईन आहेत.
डिझाईन हो, डिझाईन्स कलर सगळे वेगवेगळे येतील याच्यामध्ये.
ओके, किती डिझाईन मिळतील याच्यामध्ये?
हे चार पाच डिझाईन आहे याच्यामध्ये.
चार पाच डिझाईन आहेत. ओके.
हे बी प्युअर कॉटन मध्ये बांधणीचे, हे बी फ्रंट हुक मध्ये आहेत.
ओके. ओके.
त्यात बी चार पाच कलर आहेत.
चार पाच कलर आहेत.
हो,
ओके.
बॅक पूर्ण पॅक आहे, म्हणजे ओपन नाही आहे.
हा पॅक नेक आहे, फुल नेकचा ब्लाउज आहे आणि स्लीव्ह पण हा लॉंग स्लीव्ह आहेत.
हो, लॉंग स्लीव्ह आहे, एल्बो एल्बो पर्यंत, एल्बो पर्यंत.
ओके. ओके, काय प्राइस आहे ह्याची?
हा तुम्हाला साडेतीनशे पर्यंत येईल, प्युअर कॉटनचे.
साडेतीनशे. म्हणजे मोस्टली प्राइस तीनशे साडेतीनशे अशाच आहेत का?
हो हो. दुसरे ब्लाऊज
अच्छा, आता पूर्ण भरलेला डिझाईन आहे, पूर्ण चमकतोय चांगला.
चमकीचे blouse, back open, golden, black, white, silver सगळे कलर येतात त्यामध्ये.
हम्म. ह्याच्यामध्ये
हो, सिल्वर वगैरे सगळे चमक्यांच्या साड्यावरती जातात.
सगळे फॅन्सी फॅन्सी मध्ये जातात हे ब्लाउज.
हो, फॅन्सी मध्ये सगळे जातात हे.
ओके.
दुसरे हे बी आहे आहे मिरर वर्क.
कोणता पॅटर्न आहे हा?
हा मल्टी कलर मध्ये मिरर वर्क आपल्या घागऱ्यावरती बी जातो, प्लेन साड्यांवरती बी जातो.
मल्टी कलर मध्ये. ओके. आणि साड्यांवरती.
हो, हा बॅक, हा फ्रंट.
ओके. ओके.
ह्यात बी दहा कलर आहे त्याच्यामध्ये.
दहा कलर आहेत.
हो,
ओके.
हे राहिलं म्हणजे.
या आतमध्ये या.
दुसरे ही एक
आवडलं तर घ्या, जमून मॅडम.
काठपदराच्या साड्यावरती फ्रंट ओपनचे.
काठपदरच्या साड्यावरती.
हो, फ्रंट ओपन मध्ये.
ओके. हा.
आता बॅक पण
अच्छा, नेकचा पण शेप वगैरे छान दिलेला आहे, लुक छान दिलेला आहे ह्याला.
वर्क मध्ये आता बॅक हो, शेप वगैरे. हो, लुक छान आहे.
हा,
आणि याची स्लीव्ह बी एल्बो पर्यंत, लॉंग स्लीव्ह येतात त्याच्यामध्ये.
लॉंग स्लीव्ह आहे का?
हो,
ओके.
हे लॉंग स्लीव्ह.
अच्छा.
यात बी दहा कलर आहेत.
ओके, दहा कलर आहेत त्याच्यामध्ये पण.
हो, याच्यामध्ये दहा कलर आहेत.
ओके, छान.
तर अजून दुसरे विगायामध्ये सॅटिनचा कापड येतात, प्लेन.
Okay, plain.
हे सगळे Plain येतात सॅटिनच्या कापडामध्ये, पूर्ण विगा पूर्ण प्लेन येतील.
Okay. ओके. V neck मध्ये. ओके. याला पण स्लीव्ह येतात.
ह्याच्यात स्लीव्ह येतात त्याच्यामध्ये.
स्लीव्ह प्रत्येक ब्लाउजला आहेतच.
ह्याच्यामध्ये सगळ्यांना स्लीव्ह आहेत, लॉंग स्लीव्ह सगळ्यांना आहे.
ओके. ओके.
मार्जिन आहे कमी जास्त करायला, म्हणजे हो कलर भेटतील तुम्हाला त्या पॅटर्न.
कमी जास्त करायला. ओके. चौदा कलर आहेत त्याच्यामध्ये.
हो, ह्याच्यामध्ये दुसरं आहे की
ओके.
इकडे आपण डिझाईनचं साऊथ कॉटन मध्ये वी गळा, अभी फ्रंट आणि बॅक दोन्ही सेम डिझाईन येईल.
ओके. दोन्हीकडे पाठी आणि प- पुढे सेम डिझाईन दिलेली आहे.
हा हो हो त्यामध्ये आठ कलर आहेत.
ओके ओके, आठ कलर.
त्याचे जी स्लीव्ज आहेत ती बी वर्कवाली स्लीव्ज दिली याच्यामध्ये पण.
डिझाईन प्रत्येकाची वेगळी राहील,
प्रत्येक डिझाईन सगळी सेमच आहे, फक्त कलर चेंज आहे त्यामध्ये.
सेम राहणार, कलर चेंज येणार.
हो, त्यात आठ कलर आहेत त्यामध्ये.
ओके ओके.
ते लॉंग स्लीव्हचे
फॅन्सी लुक मध्ये एकदम ना, लॉंग मध्ये organza pattern.
organza pattern long sleeve, आपण वी गळा, यात बी बारा कलर आहेत टोटल.
Okay, बारा कलर टोटल.
हो, त्याच्यामध्ये आपल्याला तीनशे पर्यंत येतो, तीनशे.
ओके, काय प्राइस रेंज आहे ह्याची? तीनशे पर्यंत येतं. ओके,
Multi colour.
कोणाला त्यामध्ये शॉर्ट स्लीव्ह पाहिजे असेल तर त्यामध्ये पण फुगाबाईचे ऑर्गेन्झा मध्ये सेम त्यामध्येच फुगाबाईमध्ये येईल.
ऑर्गेन्झा मध्ये. ओके, फुगाबाई मध्ये
हो, यात बी पंधरा कलर आहेत टोटल.
पंधरा कलर.
हो, ते थोडं हेवी वर्क मध्ये आहेत, आरी वर्क म्हणतात त्याला.
ओके, आरी वर्क. ओके,
यात बी आठ कलर आहेत टोटल आणि वेगवेगळे डिझाईन.
आठ कलर आहे. काठपदराच्या साडीवरती वगैरे हे जातात.
हो, आणि वेगवेगळ्या डिझाईन मध्ये येईल तुम्हाला.
काय प्राइस रेंज आहे याची?
आपल्याला मसल नऊशे पर्यंत येतात, आठशे नऊशे पर्यंत.
नऊशे पर्यंत भेटेल.
हो हो, आठशे नऊशे पर्यंत.
ओके, रिटेल प्राइस मध्ये. ओके, रिटेल.
सगळे आरी वर्क,
ह्याच्यावरती पण पूर्ण मण्यांचं वगैरे वर्क केलेलं आहे.
सगळे वर्क आहेत. बॅकला बी वर्क येईल.
फ्रंट बॅक दोन्ही साईडला वर्किंग आहे.
दोन्ही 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 दोन्ही
स्लीव्ह पूर्ण वर्क केलेल्याच आहे त्याच्यात. सगळे नऊशे पर्यंतच भेटतील या रेंजचे.
आठशे नऊशे पर्यंत येतात ते.
ओके, त्याच्यामध्ये किती भरपूर सगळे कलर पण आहेत, वेगवेगळ्या डिझाईन आहेत, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या डिझाईन आहेत.
हे सगळे कलर येतात.
Thank you sir, तुम्ही एवढी सगळी माहिती दिल्याबद्दल. अ, तर या शॉपला येऊन व्हिजिट करायची असेल किंवा काही खरेदी करायची असेल तर तुमचा Address सांगा ना.
आमचा Address आहे तुळशीबाग राम मंदिर शेजारी विवा लेडीज शॉप.
ओके.